छत्रपती संभाजीनगर शहराचे पालकमंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधात विधानसभा निवडणूक लढवलेले उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील नेते राजू शिंदे हे लवकरच भाजपामध्ये प्रवेश करणार आहेत, तर त्यांचा पक्षप्रवेश हा मुंबईमध्ये होणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे.
उद्धव ठाकरेंचे शिवसेनाचे नेते राजू शिंदे विधानसभेच्या तोंडावर भारतीय जनता पक्षाला रामराम ठोकत शिवसेनेत दाखल झाले होते. शिवसेनेने त्यांना उमेदवारी देखील दिली होती. मात्र शिंदे सेनेच्या संजय शिरसाट यांच्याकडून त्यांना पराभवाला सामोरे जावे लागले होते. तर आता आगामी महापालिकेच्या तोंडावर राजू शिंदे हे परत एकदा पक्ष बदलत असल्याचे पाहायला मिळत आहे. तर त्यांच्या कार्यकर्त्यांकडून देखील या निर्णयाचे स्वागत करण्यात येत आहे. काही ठिकाणी घर वापसीचे फ्लेक्स देखील झळकवण्यात आले आहेत. राजू शिंदे हे आज छत्रपती संभाजीनगर शहरातून मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सोबत घेऊन मुंबईकडे रवाना झाले आहेत. राजू शिंदेच्या ताफ्यात शेकडो गाड्यांचा भव्य रॅलीसारखा काफिला दिसून आला असून त्यांच्या समर्थकांमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. मुंबईत वरिष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत त्यांच्या प्रवेशाची घोषणा होण्याची शक्यता असून या घडामोडींमुळे संभाजीनगर जिल्ह्यातील राजकीय समीकरणांमध्ये मोठा बदल घडणार आहे.